बोला.
आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आज आम्ही प्रचार रॅली काढून जनजागृती प्रचार रॅली घेतली आणि या योगाच्या माध्यमातून या मूलनगरीमध्ये योगा भवनमध्ये निरंतर सतत 365 दिवस आमचा हा 5 ते 7 वाजेपर्यंत योगा चालतो आहे आणि या योगाच्या माध्यमातून अनेक प्रकारचे आपण उपक्रम राबवत आहोत. गटाचा उपक्रम चालते आणि 150 ते 200 लोक आम्ही नियमित योग या ठिकाणी सकाळी 5 ते 7 वाजेपर्यंत करत असतो आणि याच्या माध्यमातून आम्ही अनेक ठिकाणी आमचे पर्यटन स्थळाला भेट देऊन अनेक आपण या योगाच्या माध्यमातून सर्व माता बहिणी भाऊबंधांनी आम्ही पुष्कळ ठिकाणी फिरून सुद्धा आलेलो आहोत. अशा प्रकारे योग भवनामध्ये आमचा हा नित्यनियमाने रोजचा हा 5 ते 7चा उपक्रम चालत असतो. या ठिकाणी सर्वांना निरोगी राहण्यासाठी आम्ही संदेशसुद्धा आज दिलेला आहे. आज आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने आम्ही सर्वजण योगा मिळून असा एकत्रित निरोगी जीवन जगूया अशी एक आमची भावना आहे, इच्छा आहे.
आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मूल येथे पतंजली योग समितीतर्फे इथे 20 तारखेला खूप मोठी रॅली काढण्यात आलेली आहे. जनजागृती करणे की योगामुळे आयुष्य आणि आरोग्य कसं अबाधित राहते, सुदृढ राहते आणि त्यासाठी म्हणून लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी आज सकाळी 5 वाजता पतंजली योग समितीचे अध्यक्ष प्रभाकरराव भोयर तसेच पतंजली योग समितीचे मार्गदर्शक अनिल भाऊ गांगरेड्डीवार सर यांच्या मार्गदर्शनात ही रॅली काढण्यात आलेली आहे आणि लोकांना जागृती संदेश देत होते की करो योग रहो निरोग असा संदेश देत सर्व रॅलीभर महिला आणि पुरुषांनी योगदान देत सर्वांना जागृत करण्याचं काम केलेलं आहे. 21 जून आंतरराष्ट्रीय दिवस फार मोठ्या प्रमाणात भारतात साजरा केला जातो की आरोग्य चांगलं असेल तर सर्व काही चांगलं राहू शकते. शरीर स्वास्थ्य तर मन स्वास्थ्य आणि मन स्वास्थ्य तर समाज स्वास्थ्य हा संदेश देत ही रॅली इथे पुन्हा योग भवनमध्ये समाप्त करण्यात आली.